शहरातील पार्किंगचा प्रश्न, प्रशासनाच्या अनियोजनाचा फटका यामुळे भविष्यात निर्माण होणारी आव्हानं आणि शहरासाठी पार्किंगचा हाच प्रश्न भविष्यात कसा घातक ठरू शकतो हीच वास्तविकता दर्शवत शहरातील पार्किंग समस्या आणि त्यावर उपाययोजना असा देखावा यावर्षी गणेशोत्सवाच्या माध्यमातून साकारलाय. Navi मुंबईतील नाखवा सीताराम भगत सांस्कृतिक उत्सव मंडळ सोनखारचा राजाने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दशरथ भगत यांच्या संकल्पनेतून यावर्षी मंडळाने गणेशोत्सवानिमित्त Navi Mumbai शहरातील पार्किंगचं विदारक दृश्य या देखाव्याच्या माध्यमातून दर्शवण्याचा प्रयत्न केलाय. आपल्या देखाव्याच्या माध्यमातून बेशिस्त पार्किंग, त्यामुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी यामुळे प्रवाशांसह नागरिकांना सहन करावा लागणारा त्रास, त्याचबरोबर वाहतुकीच्या खेळखंडोब्यामुळे ॲम्ब्युलन्स व अग्निशमन दलाला आपत्कालीन घटनास्थळापर्यंत पोहोचण्याकरिता व आपलं कर्तव्य बजावताना येणारी आव्हानं याचं हुबेहूब प्रदर्शन करत जनजागृती मंडळाच्या वतीनं करण्यात येते. पार्किंगचं हे विदारक चित्र दर्शवत असताना जर पार्किंग संदर्भातलं धोरण आणि योग्य नियोजन प्रशासनाच्या माध्यमातून केलं गेलं तर नागरिकांची या जटिल समस्येतून कशी मुक्तता होईल याची माहिती दर्शवणारा देखावा देखील या ठिकाणी उभा करण्यात आलाय. देखाव्याच्या माध्यमातून समाजाप्रती असलेली सामाजिक जबाबदारीची जाणीव या भावनेतून मंडळातर्फे शहरातील हा एक अत्यंत ज्वलंत सामाजिक विषय हातात घेऊन मंडळाने प्रशासनासोबतच नागरिकांना एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे या मोहिमेमध्ये सहभागी होण्यासाठी मंडळाच्या वतीने समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी गणेशोत्सवानिमित्त या मंडळाला जरूर भेट द्यावी आणि मंडळाच्या वतीने सामाजिक संदेशाच्या माध्यमातून मांडण्यात आलेली पार्किंग या विषयावर आपले अभिप्राय नोंदवावेत, जेणेकरून जनसामान्यांचा हा प्रश्न मांडण्यासाठी मंडळाला अधिक बळ मिळेल.